हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत लोणचं. त्यासाठी हे कलमी आंब्याचं लोणचं करणार आहे. त्याच्यात फक्त एक गावरान कैरी घेतली आणि एक कलमी आंबे घेतली. चार कलमी आणि एक गावरान. तर याचं आपण आपण नेहमीच गावरान आंब्याचं करतो, पण आता कलमी आंब्याचं करायचं आहे. छान लागते आणि आपलं चटपट आणि ताबडतोब असं खाण्याचं वर्षभरासाठी नाही, असं नी असं ह्या सीझनमध्ये खायला तयार करतो. चला तर आपण याच्यासाठी साहित्य बघू. हळद, मीठ, लाल मिरची पावडर, साखर, ओवा, मेथी आणि पाच सात आठ मिरी घेतले तर, आणि हे लवंग आणि मोहरी. आणि याला आपण तेल लागणार. चला तर आपण सुरुवात करू. आता हे कैऱ्या आपण अगोदरच स्वच्छ पा दोन तीन पाण्याने धुवून पाण्यात टाकून ठेवल्या होत्या. आता आपण एकदम कोरड्या करून घेऊ. कोरड्या करून मग याला आपल्याला आ आवडतील तसे याचे काप करून घेऊ. स्वच्छ पुसून घ्यायच्या, पाणी अजिबात ठेवायचं नाही त्याला. आता आपण याला कट करून काप करू. असं छान लागतंय लोणचं, आंबट गोड. आपल्याला पाहिजे तसे आपण याच्यात फोडी करून घेऊ. आता हे आपले सगळे कैऱ्या कापून झाल्यात. एक थोडीशी पिवळसर निघली तर त्याला काय हरकत नाही, कारण हे जास्त दिवस ठेवायचं नाही आपल्याला आणि जास्त दिवस टिकतच नाही. आता उन्हाळ्याचं म्हणले की आठ चार दिवसात हे संपून जातं एवढा, त्याच्यामुळे ताजा ताजा आणि थोडासा, त्याच्यामुळे आपण एका वर्षभरासाठी नाही करणार आहे, त्याच्याने चालतात ती थोडीशी का असली पिवळी तर काय हरकत नाही. आणून दोन तीन दिवस झाले त्याच्यामुळे ती एक पिव पिवळी पडली होती. चला आपण आता बाकीची तयारी करू. त्यासाठी मोहरी ते भाजून घेऊ. एवढी ठुली फोडणीत टाकायला आहे का नाही, थोडीशी ठुली दोन चमचे फोडणीत वरून छान दिसली आखी लोणचं, तशा अशा फोडीच्या लोणचात. आता ही आपल्याला गरम करून ही थोडीशी मिक्सरला लावायची आणि ती तशी आखी टाकायची, म्हणून तशीच ठुली मी. जास्त भाजायची नाही, जास्त भाजल्यावर कडवट लागते. आता ही आपण काढून घेऊ. भाज अर्धी भाजायची, थोडीशी अशी आखी फोडणीत टाकायची.
आता आपण दोन तीन लवंग आपण चार लवंग याच्यात सोबत भाजायच्या आणि चार मिरी सोबत भाजून हे आपण बारीक करणार. आपली आता मेथी आणि मोहरी थंड होईपर्यंत आपण इकडं तेल गरम करायला ठेवू. आपण याच्यात तेल गरम करायला ठेवू, म्हणजे आपल्याला हळद हिंग ते तळण्यासाठी. तर हे आपण मिक्सरला फिरून घेऊ. अगोदर मेथी लवकर बारीक होत नाही म्हणून मेथी आणि लवंग बारीक करून घेऊ. आता आपली थोडी बारीक झाले तर याच्यातच आपल्याला मोहरी, आणि जास्त बारीक करायची नाही आपल्याला, ही थोडी जाडसरच ठेवायची. तेल गरम झाल्यावर आपलं मोहरी टाकून बघू. गरम झाले, आपण आता याच्यात लवंग आणि मिरे टाकून घेऊ. त्याच्यात पुन्हा ही मेथी, कारण ह्याला तळायला वेळ लागतोय म्हणून हे अगोदर टाकून घ्यायचं, नंतर मग मऊ मोहरी टाकून घ्यायची. गॅस बंद करू. त्याच्यात ओवा टाकू. याच्यावर झाकण ठेवू, कारण हे उडतंय, त्याची काळजी घ्यायची. आता हे तेल गरम आहे तोपर्यंत आपण याच्यात हिंग टाकू आणि नंतर हळद आणि मिरची टाकायची. आता हे थोडं असंच थोडं नॉर्मल होऊ द्यायचं, नंतर टाकायची. फोडीला मीठ लावून घेऊ. आपण आणखी याच्यात थोडी अर्धी वाटी मीठ टाकू, कारण एक कैरी जास्त वाढवली. थोडं आणखी मीठ घेतलं आपण. हे आता मीठ लावून असं ठेवू आणि ते तेल थोडं थंड झालं मग मग याच्यात टाकायचं, तोपर्यंत नाही टाकायचं. थोडं तेल नॉर्मल झाले पण याच्यात हळद टाकू, मग ते तळल्या जातं थोडं, म्हणजे कच्चापणा जातो त्याचा, लोणचाला चव येते. आता मिरची टाकू.
चला, किचन आईच्या मधल्या कैरीचं लोणचं तयार झालं. चटपटीत, तिखट, आंबट, गोड असं करून पहा. लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you. त्याला असं बांधून ठेवायचं, असं ठेवायचं बांधून, म्हणजे गरम वाफ असती मधली, ती निघून जाते. झाकण लावायचं नाही, असं ठेवायचं, लोणचं खराब होत नाही. असं ठेवायचं बांधून.